पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. हवामान विभागाच्या अंदाजानुसार काल विदर्भात बहुतांश ठिकाणी पाऊस झाला. राज्यात उन्हाच्या तडाख्याबरोबर आता गारपिटीसह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. कोकण वगळता मध्य महाराष्ट्र, मराठवाडा व विदर्भात पावसाचा येलो आणि ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर याच कालावधीत उत्तर पूर्व किनारपट्टी भागातील राज्य असलेल्या ओरिसा, झारखंड, छत्तीसगड, बिहार, मध्य प्रदेशचा पूर्व भाग, कर्नाटक राज्यांमध्ये देखील जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच या राज्यांमध्ये ढगाळ हवामानासह उकाडा कायम राहणार आहे. याशिवाय आज ईशान्येकडील राज्यांमध्ये देखील पावसाची शक्यता असल्याचं भारतीय हवामानशास्त्र विभागानं म्हटलंय. विदर्भ, मराठवाडा द्वीपकल्पीय भागाच्या मध्यावर हवेचा कमी दाब पट्टा सक्रिय आहे, ज्यामुळे वातावरणात झालेल्या बदलामुळे महाराष्ट्रात सध्या पावसाला पोषक अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. परिणामी आजपासून राज्यात मध्य महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्याच्या काही भागांमध्ये पाऊस पाहायला मिळणार आहे.